नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमी.
झोपडपट्टी उद्ध्वस्त झालेल्या लोकांना ॲडव्होकेट दीपक लाड यांनी दिला आधार. किर्लोस्करवाडी येथील शेकडो कुटुंबांची घरे जेसीबी चालवून रेल्वे प्रशासनाने उद्ध्वस्त केली आहेत. या बेघर लोकांची आज सायंकाळी रणसंग्राम सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक लाड यांनी भेट घेऊन त्यांना भावनिक आधार दिला. यावेळी ॲडव्होकेट दीपक लाड म्हणाले, आधार देण्याचा अर्थ आहे त्या बेघर लोकांना सुरक्षित आणि योग्य निवासस्थान मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत असा विश्वास देणे. त्यासाठी आपापल्या पातळीवर प्रयत्न करणे तसेच त्यांना आवश्यक सुविधा आणि मदत पुरवणे. या संदर्भात सरकारने किंवा राजकीय नेत्यांनी उपाययोजना केल्या पाहिजेत. त्यासाठी विविध सामाजिक संस्थांनी व प्रतिष्ठित व्यक्तींनी हा आवाज लोकप्रतिनिधींच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. घरे उद्ध्वस्त झालेल्या लोकांना योग्य आधार दिल्यास ते आपलं जीवन पुन्हा उभारू शकतात आणि समाजात चांगली भूमिका निभावू शकतात, अशी भावना ॲडव्होकेट दीपक लाड यांनी व्यक्त केली आहे. पलूस तालुका विशेष प्रतिनिधी माननीय संजय माळी सर.
नमस्कार, मी आता अ, किर्लोस्करवाडी किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनवर जी बापूवाडी वस्ती होती त्या वस्तीतील अ, खरं तर ती निष्पाप लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, त्यांच्या राहण्याची हक्काची घरं परवा दिवशी या ठिकाणी रेल्वेने कोणतीही पूर्वसूचना न देता अत्यंत निर्दयीपणे ती घरं तोडली. अक्षरशः डोळ्यासमोर या त्यांच्या संसाराची राखरांगोळी झालेली आहे. खरं तर मनामध्ये खूप मोठं दुःख आहे. या आंदोलनाला गेली दहा वर्ष ऊर्जित अवस्था देणारं नेतृत्व आमिर भैया पठाण यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सातत्यानं पोहोचत असतो. या सगळ्या लोकांचा आमिर भैयांच्या माध्यमातून एक चांगला परिचय झालेला आहे. खरं तर ही लोक अत्यंत काबाड कष्ट करतात, मिळेल ती कामं करतात आणि अशा काबाड कष्टातून त्यांनी जी काय आजपर्यंत पुंजी मिळवलेली होती ती त्यांच्या घरामध्ये होती आणि त्यांचा संसार सगळा रेल्वेनी बुलडोजर चढवून उद्ध्वस्त केलेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय आमिर भैयांनी त्यांची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी बाजार मंडईमध्ये बसून माझा सोशल मीडियाच्या माध्यमातून जिथपर्यंत आवाज जातो त्यातून एखादा जिवंत अधिकारी असेल, जिवंत नागरिक असतील, त्यांनी या ठिकाणी भेट द्यावी. आम्हाला या ठिकाणी कोणतीही प्रसिद्धी नको आहे. या ठिकाणी बघू शकताय की अगदी सकाळ संध्याकाळचा प्रपंच सगळा भाजी मंडई येत आहे. लहान मुलं सुद्धा तुम्ही बघू शकताय. या ठिकाणी किती वाईट अवस्था आहे बघा. त्यांनी आंघोळ कुठं करायची, शौचाला कुठं जायचं हा प्रश्न आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला, आज ही लोक ही आमच्या मुली दाखवू शकता. यातली एखादी शाळा कशी शिकणार आणि ती I P S कशी होणार, अशा पद्धतीची भूमिका आहे. या माता भगिनींच्या चेहऱ्यावरचं दुःख जर शासनाला दिसत नसेल तर शासन हे निर्दयी आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.
हायकोर्टामध्ये ॲडव्होकेट सुरजित चव्हाण हे अत्यंत चांगल्या पद्धतीने आर्ग्युमेंट करून अत्यंत चांगली भूमिका मांडत आहेत. हरीश वडार असतील, आमिर भैया पठाण यांच्या नेतृत्वाखाली सगळा समाज या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. मला शासनाला विनंती करायची आहे की आपण या माता भगिनींना न्याय द्या. खरं तर या माता भगिनींना जर तुम्ही न्याय दिला नाही तर माझा कर्मावर विश्वास आहे, प्रशासनाला या सगळ्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागेल. खरं तर या गोरगरिबांच्यावरती अन्याय खूप झालेला आहे. कुठं तर हक्काची जागा मागतोय आम्ही, काय तुमचे कुठं तर हजार दोन हजार कोटी शासनाचे बुडवणार नाही. हक्काची जागा आणि त्या ठिकाणी आम्हाला घरकुलला अडीच लाख रुपये देऊन त्या ठिकाणी त्या जागा दिलेल्या ठिकाणी हक्काची घरं मिळावी एवढी आमची प्रशासनाला विनंती आहे.